प्रतिभावंत व्यक्ती आपण त्या लोकांना म्हणू शकतो की अशी काही लोकं असतात बघा, म्हणजे लेखक आहेत की ज्यांनी पंचवीस वर्षापूर्वी लिहून ठेवलेलं असतं की भविष्यात लोक कसे वागतील, त्यांच्या स्वभावात मानसिकतेत कसा बदल झालेला असेल, त्यांची नाती कशी डेव्हलप होतील आणि जगातील सर्व गोष्टींबद्दल कसे बदल होतील, राहणीमान, आरोग्य इत्यादी पंचवीस वर्षानंतर कसं असेल, असं त्यांनी एक लिहून ठेवलेलं असतं. आता समजा एक दोन हजार साली एखाद्या लेखकाने लिहिलेलं आहे, तर त्यावेळी त्यांनी जर लिहिलं असेल की दोन हजार पंचवीस साली इंटरनेटसारख्या माध्यमाने कसे समाज जीवनावर, मानवी जीवनावर चांगले वाईट परिणाम होतील, हे जर त्यांनी दोन हजार साली लिहिलं असेल, भविष्याचा वेध घेऊन अशी काही लोक असतात लेखक, ते अशा पद्धतीने लिहित असतात. तर मला इथं हे सांगायचं आहे की असे बरेच लेखक आहेत की ज्यांनी खूप वर्षांपूर्वीसुद्धा, म्हणजे पन्नास शंभर वर्ष सु पूर्वीसुद्धा वीस पंचवीस वर्षानंतर कशा घटना घडतील हे सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्या काळात त्या घटना घडलेल्या आहेत. तर असे जे लेखक असतात ना की आपल्याला जे जाणवतं की यांनी जो सांगितलेली गोष्ट आहे तर ती जी गोष्ट आहे ती काही वर्षांनी घडलेली आहे, तर आपण त्या लेखकांना एक प्रतिभावान लेखक असं नक्की संबोधतो. कारण ज्या पद्धतीने त्यांचा अभ्यास असतो, ज्या पद्धतीने बारकाव्यानं त्यांनी समाज पाहिलेला असतो, घडणाऱ्या आसपासच्या गोष्टी पाहिलेल्या असतात आणि अभ्यास असतो त्यांचा, त्यामुळंच ते अशा पद्धतीनं प्रिडिक्शन करू शकतात. त्यामुळे अशा व्यक्तींना जे तुमच्याही वाचनात जर कोणी आले असेल की अरे यांनी तर इतक्या वर्षापूर्वी लिहिलेलं आणि रिअली आज असंच घडतं आहे, तर ओळखायचं की ती एक असामान्य बुद्धिमत्ता वस असलेली व्यक्ती असणार आहे. आणि अशा लोकांना, अशा लेखकांना मी नक्कीच असं म्हणेन की मान सन्मान मिळाला पाहिजे आणि त्यांच्या बुद्धिमत्तेला सलाम हा केलाच पाहिजे. Thank you.